बाराते परिवार आणि डोळस परिवाराचा संपन्न होत असलेला मंगल परिणय आणि या मंगल परिणयाच्या निमित्तानं पुणे शहर, पुणे महानगरपालिका, पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि पुणे जिल्ह्यातील महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातील मान्यवर आजच्या या मंगल परिणयाच्या निमित्तानं उपस्थित झालेले आहेत. या सर्व मान्यवरांचं आम्ही मनपूर्वक स्वागत करतोय. सप्रेम जय भीम. बुद्ध, धम्म आणि संघाच्या साक्षीनं आजचा मंगल परिणय अधिक पवित्र होतोय. हा मंगल परिणय केवळ दोन व्यक्तींचा नाही, तर तो आहे दोन विचारधारांचा, दोन कुटुंबांचा आणि दोन पवित्र नात्यांचा संगम या मंगल परिणयाच्या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळतोय. उपासिका प्रतीक्षा आणि उपासक प्रतीक यांचा मंगल परिणय संपन्न होत असताना आपल्या सानिध्यात हा आनंदाचा क्षण साजरा व्हावा यासाठी बाराते परिवार आणि डोळस परिवारानं आपल्याला दिलेलं आग्रहाचं मंगल परिणयाचं निमंत्रण. म्हणून वधूवरांचा विवाह ही केवळ परंपरा नाही, तर ती आहे धम्माच्या मार्गावरची पहिली पावलं आहेत. आज बुद्धांचे उपदेश, धम्मांची नीती आणि संघांचं मार्गदर्शन हेच खऱ्या अर्थानं साक्षीदार आहे. हे मंगल परिणय म्हणजे समतेचा, स्वातंत्र्याचा आणि एक समजुतीचा, सामंजस्याचा अनोखा मिलाप आहे. आपण सर्वांनी बुद्धम शरणम गच्छामी म्हणत या नवविवाहित जोडप्याला आपण शुभेच्छा आणि आशीर्वाद देण्यासाठी आलात, त्याबद्दल आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. पंचशील स्वीकारून हे नवदाम्पत्य जीवनात संयम, मैत्री आणि समर्पण घेऊन पुढे जात आहे. बौद्ध संस्कृतीने भरलेलं हा विवाह मंच म्हणजे एक नवयुगाचं स्वागत आहे.
आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.